Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पत्रकारांच्या कडे शासनाने सकारात्मक पाहिले पाहिजे, पी एम पाटील. भारत देशाच्या लोकशाहीमध्ये पत्रकार हा चौथा स्तंभ आहे. ते अतिशय महत्त्वाची भूमिका पार पडत असतात. नैसर्गिक आपत्तीच्या वेळी आपल्या जीवाची पर्वा न करता घडणाऱ्या परिस्थितीला योग्य मार्ग काढण्यासाठी लेखणी, फोटोग्राफी, चित्रीकरणच्या माध्यमातून जागरूकता आणण्याचे प्रयत्न करत असतात. अशा विविध घडामोडीमध्ये पत्रकाराची भूमिका महत्त्वाची असते. यासाठी शासनाने पत्रकार व त्यांच्या कुटुंबातील व्यक्तींसाठी कायमस्वरूपी योजना करावी यासाठी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. महाराष्ट्र पत्रकार संघाचे हातकणंगले तालुका अध्यक्षपदी पापालाल संधी यांची निवड झाली. याबद्दल सत्कार करत प्रसंगी बोलताना पी एम पाटील म्हणाले, पंचगंगा साखर कारखान्याच्या ऑफिसमध्ये सत्कार घेण्यात आला. यावेळी प्रमोद पाटील, संचालक पंचगंगा सहकारी कारखाना, पत्रकार प्रकाश केनी, पत्रकार अमित काकडे, पत्रकार उत्तम हुजरे, महेश कांबळे, जावेद मुजावर, नरेश पाटील आदी उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तर न्यूज चॅनल प्रतिनिधी सौ वंदना कोरेसह.
Audio Jungle.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.